जगात तुम्ही कुठं पण जावा, वेगवेगळ्या मोठमोठ्या हॉटेलात वेगवेगळे पदार्थ खावा, पर 2-3 दिवसात तुम्हाला का नाही घरच्या जेवणाची आठवण येणार म्हणजे येणारच. आणि मेन म्हणजे त्यात भाकरीची, कारण आपलं घरचं जेवण ते घरचंच असतं या, त्याची चव काही वेगळीच असते. आणि त्यात म्हणजे जास्त मसालेदार नसतंय, साधंच आपलं जेवण असतंय, पर पोट भरतंय या. त्यात उन्हाचा एवढा चटका पडलाय की बाहेर तोंड सुद्धा काढू वाटेना. मग पोटाला असं थंडगार म्हणून का नाही नाचणीच्या पिठाची आज मी आंबील करणार आहे आणि पटकन होणारा असा मसूरचा डाळकांदा. पहिला डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आणि मग जरा भिजत ठेवायची 5 मिनिट. मोठी वाटी मसूरची डाळ घे. आता पहिला डाळ कांदा करून घेऊया आणि मग आंबील करूया. फोडणीसाठी थोडं एक पळी तेल ओतायचं, 1 चमचा जिरं टाकायचं फोडणीला, 1 चमचा मोहरी. डाळ कांदा करताना जरा जास्तच कांदा घालायचा म्हणजे चवीला चांगला लागतो. कांदा भाजत आला की थोडंसं एक अर्धा चमचा हिंग टाकायचा. असा तेलात लाल कांदा चांगला भाजला की टोमॅटो टाकायचा. टोमॅटो चांगलं विरघळून द्यायचं. तर 1 चमचा हळद टाकायची. हे आमचा लाल कोल्हापुरी कांदा लसूण मसाला एक पळी टाकायचा. हे पण तेलात चांगला हलवायचं असं. कांदा टोमॅटो तेलात चांगलं भाजलं की डाळ टाकायची. त्यात लगेच पाणी ओतायचं नाही डाळ टाकल्यावर. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आधी डाळीत आणि मग पाणी ओतायचं. थंड पाणी ओतायचं ना, जरा कोमट ओतायचं, थोडं पाणी ओतायचं ह्याच्यात. आता तुम्हाला घट्ट करायचं असला तर पाणी कमी ओता. कोण कोण हे असं फडफडीत पण डाळ कांदा करतंय किंवा पातळ पण करतंय, जसं आपल्याला पाहिजे तसं करायचं. चवीनुसार मीठ घालायचं, वरून थोडीशी कोथिंबीर घालायची. याला शिजायला काही लई वेळ लागत नाही, काही नाही. याला लई शिजवलं की आमटीसारखं होतंय. आधी डाळ भिजलेली असते त्यामुळे लई शिजवायचं नाही. डाळ कांदा म्हटले कशाला, कच्चा असलेल्याच डाळ कांदा म्हणतात. तुरीच्या मुगाच्या डाळीपेक्षा का नाही मसूरचा डाळ कांदा पटकन पण होतोय आणि चवीला पण चांगला असतोय. हे आमच्या मोटर पेटी चिमणीनं कोटं करून त्यात अंडी घातली होती. आता पिल्ली कशी निघाल्यात बघा. ही 3 पिल्ली आहेत ही काळी, किती चांगली दिसतात बघा. हे आता काल जन्मलेले आहेत बघा, अजून डोळं पण त्यांनी उघडलेलं नाहीत. 2-3 मिनिटं झाकून ठेवूया.
गडबडीच्या वेळेला डाळ इकडं भिजत घालायची मसूरची आणि इकडं कांदा चिरोस्तर डाळ भिजत्या. एका 2-3 मिनिटात डाळ कांदा तयार होतो, वेळ लागत नाही काय नाही. असा डाळ कांदा करून घ्यायचा, लय घट नाही लय पातळ नाही, असा रबरबीत बघा. अशी डाळ अर्धे कच्चे शिजून द्यायची, लई पण पातळ डाळ जास्त शिजली की आमटीसारखं होतं या, म्हणून अर्ध कच्ची डाळ शिजवायची. आता उतरून घ्यायचं खाली. डाळ कांदा करून झाला, आता आंबील करून घेऊया. ज्वारीच्या पिठाची पण आंबील असते, नाचणीच्या पिठाची पण असते, पण पौष्टिक नाचणीच्या पिठाचे आंबील खायला चांगली, बारक्या लहान मुलासनी वयस्कर लोकासनी लय पौष्टिक असते. तुम्हाला आंबील करायची तेवढं पाणी ओतायचं. एक पळी नाचण्याचं पीठ घेतलंय, जास्त पीठ घ्यायचं नाही, ह्याला पीठ काय लय लागत नाही काय नाही, जराच लागतंय. ह्याच्यात पाणी ओतायचं आणि हलवायचं. आधी पीठ वर असं पाणी ठेवून आपण वैरतोय असं झुणका असं वैरायचं नाही त्यात आंबलीला, कारण सगळ्या गुठळ्या होत्यात. म्हणून खाली थंड पाणी घालून पहिला एकसारखं पातळ करून घ्यायचं. त्याच्या बारीक करून घेतल्यात. पाण्याला उकळी आली की ह्याच्यात लसूण टाकायचा, म्हणजे चवीला चांगलं लागतं. त्या चवीनुसार मीठ पाण्यातच टाकायचं. नाचणीचं पीठ असं पातळ करून घेतलं, हो का, हे असं पातळ करून घ्यायचं. आता ही पीठ ह्यात ओतायचं, थोडं थोडं ओतायचं, हलवत राहायचं. आता हे पीठ ओतल्यावर आपल्याला वाटतं किती पातळ झालंय, पण हे आता पातळ होत नाही. जसं पीठ खालनं शिजत येईल तसं वर नाही घटपणा ह्याला येतोय. अशी आंबील करायची आणि थोडं कोमट झालं की फ्रीजला लावायची. आणि जेवताना का नाही, जेवण झाल्यावर एक ग्लास असं थंड पेले की किती बरं वाटतंय बघा. पौष्टिक पण आहे आणि एकदम पोटाला शांत असं गारवा वाटतोय. जशी खालनं आंबील शिजत येईल तसे घट्ट कसे आले बघा. सुरुवातीला आपली पातळ वाटली, पण आता बघितला का हे कसं घट्ट आलं आणि एक सुद्धा गाठ नाही. नाहीतर उकळलेल्या पाण्यात आपण वरनं पीठ वैरलं का नाही सगळ्या गाठी होत्यात. म्हणून खाली पातळ पाण्यात पीठ करायचं आणि ह्यात ओतायचं. वरनं कोथिंबीर टाकायची म्हणजे चव चांगली येते. ह्याच्यात आलं टाकलं तरी पण चालतंय, पण मला आलं आवडत नाहीत म्हणून मी टाकत नाही. याला काय शिजायला लय वेळ लागत नाही काय नाही, 2 उकळीतच आंबील शिजत्या. पीठ पातळ असतंय त्यामुळे काय वेळ लागत नाही काय नाही. आता हे शिजले उतरून घेऊया. हे बघा कसा चांगला डाळ कांदा झालाय, किती व्यवस्थित झालाय बघा. लय पातळ नाही लय घट्ट नाही.
पहिला आपण आंबील करताना किती पातळ वाटत होती की नाही, आता कशी घट्ट झाल्या बघा. आणि जोपर्यंत ही आंबील पूर्ण थंड होत नाही तोपर्यंत ह्याच्यात ताक अजिबात वतायचं नाही. नाही गरम गरम ह्याच्यात ताक वतला की सगळं फुटाळ फुटाळ होतं या. आता हे थंड झालंय सगळं, आता ह्याच्यात ताक वतायचं. असं व्यवस्थित सगळं मिक्स करून प्यायचं. हो काय कसं व्यवस्थित झालंय बघा. थोडी सुकी गवारी केलती, भाकरी, भात, लोणचं, काकडी, कांदा, डाळ कांदा आणि हे आता ताक घालून नाचणीच्या पिठाची आंबील केलेली. उन्हाळ्यात असं साधं जेवण जेवायचं म्हणजे आपल्याला गार पण वाटतंय आणि तब्येत पण बिघडत नाही, उष्णता होत नाही, काही नाही. उन्हाळ्यात का नाही शक्यतो मसालेदार कालवण, भाज्या अशा खायचीच नाही. आंबील, ताक, ताक कन्या, जेवढं पोटाला गारवा मिळेल का नाही तेवढं गार पदार्थ खात जायचं. माठातलं पाणी म्हणा, त्यानं सुद्धा आपलं असं मन अगदी गार असं भरल्यासारखं वाटतं. जेवढं गार पदार्थ खायचीला तेवढं उन्हाळा कसा गेलाला हे आपल्याला कळत सुद्धा नाही.